एकीकडे शासन कोट्यवधी रुपये खर्च करून जनतेच्या सोयीसाठी विकास कामे करीत आहेत, तर दुसरीकडे प्रशासकीय अधिकारीच या कामाची वाट लावत असल्याचं चित्र समोर येत आहे. दर्यापूर नगर परिषदेत असाच काहीसा प्रकार घडला, जिथे शासनाने बांधलेल्या एका महत्त्वाच्या नालीची चक्क नगर परिषदेच्याच अभियंत्याने तोडफोड केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या भोंगळ कारभारावर नागरिकांकडून तीव्र संताप व्यक्त होत आहे.
अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर नगर परिषद हद्दीतील सैनिक कॉलनी रोडवरील साईनगर येथे महाराष्ट्र शासनाने कोट्यवधी रुपये खर्चून एका महत्वाकांक्षी नालीचे बांधकाम मंजूर केले होते. या नालीचे काही प्रमाणात बांधकाम पूर्णही झाले होते. मात्र ऐन पावसाळ्यात दर्यापूर नगर परिषदेचा भोंगळ कारभारामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. धक्कादायक बाब म्हणजे नगर परिषदेचे अभियंता आपल्या मनमानी कारभाराने शासनाच्या पैशांचे आणि मालमत्तेचे नुकसान करीत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार या अभियंत्याने रस्त्यावर मुरूम न टाकताच नाली फोडून टाकली आहे, ज्यामुळे पावसाळ्यात नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. या संदर्भात नागरिकांनी प्रश्न विचारला असता त्यांना उडवाउडवीची उत्तरे देऊन धमकावण्याचा प्रयत्न केला जात असल्याचंही नागरिकांचं म्हणणं आहे. शासनाने जनतेच्या हितासाठी मंजूर केलेल्या प्रकल्पांची अशी दुरावस्था पाहून नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. अशा मनमानी करणाऱ्या अधिकाऱ्यांवर तत्काळ कारवाई करावी आणि या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी, अशी मागणी संतप्त नागरिकांनी केली आहे. विशेष म्हणजे अशा अधिकाऱ्याला नेमकं कोण प्रोत्साहन देत आहे, असा प्रश्नही नागरिकांच्या मनात निर्माण झाला आहे. शासनाच्या कोट्यवधी रुपयांच्या निधीचा अशा प्रकारे अपव्यय होत असताना संबंधित यंत्रणांनी याकडे गांभीर्याने लक्ष देऊन दोषींवर कठोर कारवाई करणे गरजेचे आहे.
खूप फायद्याचा रोड आहे. इथं भरपूर सारी पब्लिक राहते. इथून मेन रोड पासून तर 3 किलोमीटर पर्यंत लोकवस्ती आहेत, नवीन लेआउट आहेत, सर्व दाट वस्ती आहे. त्या हिशोबाने आम्ही हा रोड सँक्शन व्हायला 18 महिन्यापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे. त्या कालावधीत तीन उद्घाटन झाले त्यांचे. तीन उद्घाटन झाल्यानंतर रोडची कंडिशन ज्या त्या त्या स्थितीत आहेत. या रोडच्या कामाला जेव्हा हात लागला त्यावेळेस NA layout जे होते, NA लेआउटच्या साईडचे 6-6 इंचाने 1-1 फुटाने जे मालकी हक्काचे घरं आहेत, प्लॉट आहेत, त्या प्लॉटचे कंपाऊंड 6 इंचासाठी, 4 इंचासाठी ते पाडण्यात आले आणि 1 फुटापर्यंत जे अंतर होतं ते सगळे पाडल्यानंतर दुसऱ्या साईडचं जी अवस्था आहे ती तशीच्या तशीच आहे. तिथून कुठलंही काम चालू नाही, अर्धवट नाली आहे आणि रस्त्याची दुरावस्था तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. एवढी दुरावस्था आहे आणि प्रत्येक शाळकरी मुलं आहेत आमचे छोटे छोटे, इथं आजूबाजू नालीची कुठंच व्यवस्था नाही आहे. जे रोड आहेत ते सगळे कच्च्या स्वरूपाचे आहेत की टू व्हीलर तुमची, तुम्ही डबल सीट काय सिंगल सीट जाऊ नाही शकत. तुम्ही आता स्वतः आले, तुम्ही न्यूजवाले, तुम्ही कसे काय आले त्या गाडीनं तुम्ही सांगून राहिले ना जी अवस्था आहे या रोडची, ते सगळं जे दिसण्यासारखी सगळी कंडिशन आहे. शाळकरी मुलं आहेत लहान लहान, मच्छर, आम्ही तिसऱ्या दिवशी दवाखाना करायला लागते आम्हाला लेकरायचं, एवढं पाणी साचलेलं आहे. इथून नाली नाही आहे कोणती ना कोणतीच. हे नगर परिषदमध्ये जाऊन आता एक वर्षाला आम्ही सगळा टॅक्स वगैरे सगळं सगळं भरून सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. आणि रोडला विलंब होण्याचे कारण कोणीच काही सांगून नाही राहिलं. जीएचचे स्थानिक लोकनेते आहेत, लोकनेते सांगायला तयार नाही आहेत की नेमकं कारण काय आहे बा रोडचं थांबाले. मागं सीओ नियुक्त झाले होते, सीओनी कार्यक्रम घेतला, MSEB ला पत्र दिलं, MSEB ला कलेक्टरला पत्र, कलेक्टरचे आदेश होते, त्यानंतर माननीय पालकमंत्र्यांचे आदेश होते. हे सगळे आदेश झाल्यानंतर याचे सगळे आदेश धुडकावले.
हे सगळे धुडकावले ना.
त्यानंतर तारीख घेतली ती सकाळी 8 वाजता JCB वगैरे सगळ्या रोडच्या कामासाठी तिथं रेडी होत्या. सर्व यंत्रणा रेडी असताना इथून सीओ अचानक म्हणजे तारीख कॅन्सल केली. रिक्षा फिरला होता पुण्याला, उडवाउडवीचे उत्तर प्रत्येकाचे आम्ही कंटाळलो. आणि निवेदनाचा गठ्ठा आहे आमच्याजवळ. आम्ही नगर परिषदेले कमीत कमी 10 ते 15 निवेदन दिले. त्या 10 ते 15 निवेदनानंतर आम्ही अमरावतीला सीओला, कलेक्टर ऑफिसला सर्वांना निवेदन देऊन त्याच्यावर काहीच प्रतिक्रिया नाही. म्हणजे प्रशासन पूर्णतः झोपलेलं आहे, गाढ झोपेत आहे बिलकुल. आणि हे दुरावस्था सर्व लोकांना दिसून आली, याच्या मागचे कारणच सापडूनच नाही राहिले.
हो, 25 वर्ष आम्ही इथं राहत आहे. 25 वर्ष झाले आम्हाला घर बांधायला, पण कधीच सोय अशी झाली नाही. आता लेकरं आमचे मोठे मोठे झाले, लेकरं शाळेत कसे जातील? आमच्यासाठी काय आमदार खासदार मेले काय? न्याय नाही देऊन राहिले. त्याला शर्मा नाही वाटत? इथं राहते ना खासदार, इथं राहते ना, त्यानं एक चक्कर तर टाकायला पाहिजे आमच्या कॉलनीत कसं काय आहे तर. हा तोच उलट नाल्या फोडाले आणि याले आणि त्याले सांगून राहिला. कालही कंडिशन अशी झाली की लेडीज गेले तिथं तर लेडीजवर सरळ झाले. नगर परिषदवाले नाल्या फोडायला लावल्या, मुरुम नाही टाकला. मुलंही जाणं येणं करतात एखाद्या वेळेस. आता इथं उभं आहे ना आम्ही, तर इथं साप आहे की काय आहे, उभं राहायची कंडिशन नाही आहे आमची.
साप असतात आमच्या घरात, एनी टाइम साप असते. मुलांना घराच्या बाहेर निघता नाही येत.
हे मी सांगत आहे.
हे आता आम्ही आणले सोबत, हे दरवाजे लावून घ्या लागते आम्हाला पूर्ण पॅक.
लहान लहान मुलाचा प्रश्न आहे.
एवढे साप आहे, म्हातारे माणसं बाहेर निघू शकत नाही,
आमच्याचसाठी न्याय नाही आहे काय? फक्त आमच्याचसाठी न्याय नाही आहे काय?
म्हातारे माणसं बाहेर निघू शकत नाही.
खूप वर्ष झाले म्हातारा नाही निघू शकत, लेकरू नाही निघू शकत, असं का बा?
कार्यक्रमच करतायत ना,
फक्त त्याले म्हणा की
आ
पावसाचे कार्यक्रम नाही करतायत.
कंडिशन पहा आमची इथे येऊन, बाकी रोड करा नका करू, फक्त कंडिशन पहा म्हणा आमची येऊन.
आमदार खासदार आमच्या इथं राहते,
खासदार आमदार आले जे पण आहे ते प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी जे आहे त्यांना म्हणा फक्त येऊन पहा आमच्या इथं कसं आहे तर.
येऊन पाहत नाही. सांगायला गेलं तर म्हणते तुम्ही जा, जसं आहे तसंच चालू ठेवा, जसं आहे तसंच राहा म्हणते खासदार, असं म्हणते.
कारण की आमच्या घरापुढे आम्हाला काहीच पाहिजे नाही, आम्ही फक्त रोड मागू राहिलो, मेन रोड.
काहीच पाहिजे नाही, आम्ही रस्ता मागून राहिलो फक्त. आमच्या लहान लहान मुलाचा प्रश्न आहे.
आमची कंडिशन येऊन पाहा म्हणा, खरंच जर खासदार आमदार असेल तर आमची कंडिशन येऊन पाय म्हणा, आम्ही तुला इलेक्शनचे वोट दिले असतील तर येऊन पाय
50 फुटाचा रोड मागून राहिलो बस.
50 फुटाचा रोड मागून राहिलो.
म्हणा. माझे सासरे 75 95 वर्षाचे आहे, त्याला रोज दवाखान्यात न्यायला लागते, आम्ही कसं नाही हे त्याला म्हणा येऊन सांग म्हणा फक्त आम्हाला इथे.
आणि ऑटोवाले पण इकडे येत नाही या रस्त्यामुळे.
माझी सासू वारली तर माझी सासू वारली
ऑटोवाला येत नाही,
ऑटोवाला पण येत नाही.
टोंगळ्याभर पाण्यातून प्रेत नेलं त्याचं, टोंगळ्याभर पाण्यातून प्रेत नेलं.
रिक्षावाला येत नाही इकडे.
लोक विचारतात राम नाम सत्य नाही म्हणत, हे विचारते तुमच्या गावचे आमदार कोण आहे आणि खासदार कोण आहे, हेच विचारते.
आम्ही कसं राहत असन 25 वर्षापासून? लहान लहान पोरं शाळेत जायला लागते.
वाशिम जिल्ह्याचे पाहुणे आले, यवतमाळ जिल्ह्याचे आले, अकोला जिल्ह्यातले पाहुणे आले, ते हेच विचारतात की बा तुमच्या इथं आमदार आणि खासदार कोण आहे.
त्या दिवशी पोरग सरळ चाललं तर नालीत पडलं.
प्रेतच्या मागं राम राम सत्य म्हणत नाही हे विचारतात पहिले प्रेत न्यायच्या वेळेस.
आमदार खासदार इथं राहते दर्यापुरात, पण येऊन पाहिली खाली नाही इथं.
आणि ऑटो रिक्षावाला पण इकडे येत नाही, आतमध्ये एंट्री करत नाही.
येत नाही, तिथूनच पोहोचून देते दवाखान्यात. डॉक्टर न्याव पेशंटला तर कसं न्याव?
दवाखान्यात जर आजारी माणसाला न्यायचं आहे तर नेता नाही येत.
बळवंत वानखडेला निवडून दिलं फक्त.
रोड सँक्शन झाल्यावर येऊन नाही राहिले ते.
रस्ता सँक्शन झालेला आहे,
जेसीबी सुद्धा वापस गेले आमच्या इच्छे.
खूप लक्ष देऊन नाही राहिले.
हा, जेसीबी वापस गेले.
पूर्ण तयारी झाल्यावर त्यांनी रद्द केली त्या दिवशी.
आम्ही सर्वांच्या तोंडाजवळ गेलो, एकाने आम्हाला काही साथ दिली नाही.
आमच्या घरासमोर सगळं घाणीचं साम्राज्य आहे, घाणीचं सर्व
हो,
येऊन तर पहा, थोडा वेळ येऊन तर पहा, तुमचा वेळातला
लेकरांना त्रास होत आहे.
येऊन पहा फक्त कंडिशन
वेळ काढून.
घरातून पेशंट सुद्धा नेऊ शकत नाही आम्ही,
येऊन पहा म्हणा, या येऊन पहा म्हणा फक्त ते.
जरी तुम्ही येऊ नाही शकत पण येऊन पाहा ना आमच्या जीवनासाठी.
पेशंट सुद्धा नेऊ नाही शकत. इतकी
खरंच तुम्ही लोकप्रतिनिधी असेल तर येऊन पायसान म्हणा साईनगरात आणि
आम्ही उपोषणाला बसणार आहे.
मग येऊन पाहिले वेळ नाही का?
आम्हाला भेटा फक्त येऊन.
एवढे खासदार आमदार आहेत,
नाही.
वोटिंगच करत नाही आता कोणी.
आमदार हो, अशी गटर आली
येऊन तर पहा आमची कंडिशन काय आहे तर.
आता नगरपालिकेच्या इलेक्शनला आम्ही कोणीच जाणार नाही, बहिष्कार टाकणार आहे आम्ही.
आणि कोणताच खासदार निवडून देणार नाही, कोणताच नाही.
आणि आमच्याकडचे विद्यार्थी जेव्हा शाळेत जातात ना, अक्षरशः शूजला पन्नी बांधून निघतात, कारण कंपल्सरी शाळेत शूज आणि सॉक्स लागतात आणि मुलांना चप्पल हाती चप्पल घालून जातात आणि शूज सॉक्स हातात नेतात, पुढे जाऊन घालतात.
आम्ही खोटं बोलत असेल तर येऊन पहा ना इथं, येऊन पहा ना. 5-10 मिनिटासाठी वेळ नाही का तुम्हाला आमच्यासाठी?
ही कंडिशन आहे.
इतकी कंडिशन बेकार आहे
तुम्ही मुलांशी बोलले तर ते तुम्हाला सांगू शकतील त्यांची कंडिशन कशी आहे.
आमच्यासाठी न्याय नाही आहे. जरी तुम्ही खासदार आमदार आहे तर थोडा वेळ येऊन तर पहा इथं काय कंडिशन आहे तर.
आणि असा कोणताच नाही आहे.
अक्षरशः पाय टाकायची भीती वाटते त्या पाण्यात काय असेल म्हणून. असा जीव मुठीत घेऊन जावं लागतं आम्हाला त्या रस्त्यावर.
लेकरं बाहेर निघतात, पाय टाकलं की अजिबात पाऊल सगर नाही जायले, लेकराले पाय ठेवायला जागा नाही बाहेर.
फक्त लोकप्रतिनिधी असेल तर त्यांना आम्हाला भेट द्या आणि आमच्या रोडवर येऊन पहा फक्त त्यांना, बस आम्हाला हेच अपेक्षा आहे.
अरे आम्हाला छोट्या छोट्या मुलांना बाहेर निघायची एवढी हे नाही आहे की ते खेळू शकतील म्हणून बाहेर.
रोड करा अगर नका करू म्हणा, फक्त येऊन पहा आमची कंडिशन. एक साइड घेऊ नका कोण, एक साइड घेऊ नका म्हणा त्याले म्हणा.
कंडिशन तुम्ही प्रत्येक जण डोळ्यानं पाहिना आमची, खोटं असन तर.
आमची कंडिशन पहा, आखो देखी पहा, काही मनोमान्य नाही आहे. आखो देखी पहा म्हणा कसं आहे तर.
मेले काय न्याय देणारे?
माझं नाव आरव सागर कडू. मी इथं जाताना या रस्त्यावर सायकलनं दोन वेळ पडलेलो आहे. काऊन की हा रस्ता जेव्हा मी शाळेत जातो तेव्हा प्रिन्सिपल सर तिकडे कल्ला करतात की शूज भरून येतात, शर्ट भरून येते. तेव्हा आताच मी तिथं पडलो दोन वेळ, तर मग कपडे चेंज करून आलो आहे आता. तर मग हा रोड लवकर बनला पाहिजे चांगला, काऊन की इथं सायकल जाण्याला लय स्लिप होऊन राहिली इकडे.
या घटनेमुळे शासनाच्या विकास कामावरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नागरिकांच्या मूलभूत सोयीसुविधांशी खेळणाऱ्या अशा अधिकाऱ्यांवर लवकरात लवकर कारवाई होऊन त्यांना योग्य ती शिक्षा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.